Devlali camp परिसरात बिबट्याचा मुक्तपणे संचार होत असून लॅमरोड, चौधरी मळा, खंडोबा टेकडी या परिसरात बिबट्यांचा मुक्त संचार बघायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून नाशिक रोड परिसरातील अनेक ठिकाणी बिबट्या सहज दिसत असून देवळाली परिसरात दाणाघाटच्या लगत असलेल्या चौधरी मळ्यामध्ये एका बिबट्याने मादीने तब्बल तीन बछड्यांना जन्म दिलाय. काही अंतरावर राहणाऱ्या शेतकऱ्यांनी आज सकाळी मादी बिबट्या व बछड्याचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद केला असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आमच्या विभागात आज सकाळी बिबट्याच्या बछड्यांचं दर्शन झालं. इथं बऱ्याच दिवसापासून बिबटे मुक्त संचार करता. मळे विभाग आहे, एक अ, शेती करणारा भाग आहे, काही त्याच्यात स्टेशनवाडीचा भाग येतो. यामध्ये बऱ्याच दिवसाचं कॅन्टोन्मेंटचं एक डम्पिंग ग्राउंड आहे, तिथं लपण्यास भरपूर जागा आहे, त्याची स्वच्छता कमी आहे, त्यामुळे ते तिथं मुक्त संचार कायम करत असतात. पण आत्ताच झालेल्या वडनेरच्या घटनेनुसार परत अशी घटना घडू नये याची दक्षता वन विभागाने घ्यावी ही विनंती आहे. आणि याच्यावरती अ, सरकारने काहीतरी उपाययोजना करावे, कारण जिल्ह्यात कोणत्याही परिसरात जा तुम्ही, तिथं बिबट्यांचा वावर आहेच. आता बिबट्यांची एवढी दहशत झाली आहे की खाली शेतात काम करायला जायला एकट्या दुकट्या माणसाला सुद्धा जमत नाहीये. याच्यावर लवकरात लवकर वन विभागाने उप-, उपाय करावे आणि आता सध्या तरी इथं पिंजरे लावून या बिबट्यांचं विल्हेवाट लावावी.
तुमच्या परिसराचं नाव काय? कोणता परिसर?
देवळाली कॅम्प, मळे विभाग, स्टेशनवाडी.